नमस्कार, आपण शिकणार आहोत तेहतीसचा पाढा. चला तर मग शिकूया. तेहतीस एके तेहतीस, तेहतीस दुणे सहासष्ट, तेहतीस त्रिक नव्याण्णव, तेहतीस चौक एकशे बत्तीस, तेहतीस पंचे एकशे पासष्ट, तेहतीस सक एकशे अठ्ठ्याण्णव, तेहतीस साते दोनशे एकतीस, तेहतीस आठे दोनशे चौसष्ट, तेहतीस नव्वे दोनशे सत्त्याण्णव, तेहतीस दहा तीनशे तीस, तेहतीस एके तेहतीस, तेहतीस दुणे सहासष्ट, तेहतीस त्रिक नव्याण्णव, तेहतीस चौक एकशे बत्तीस, तेहतीस पंचे एकशे पासष्ट, तेहतीस सक एकशे अठ्ठ्याण्णव, तेहतीस साते दोनशे एकतीस, तेहतीस आठे दोनशे चौसष्ट, तेहतीस नव्वे दोनशे सत्त्याण्णव, तेहतीस दहा तीनशे तीस.